छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं महानगरपालिका प्रियदर्शनी विद्यालयामध्ये मतदान जनजागृतीसाठी परिसरातील सुमारे दोन हजार विद्यार्थ्यांनी रॅलीमध्ये सहभाग घेऊन मतदान करण्याचं आवाहन केलंय.
मतदार जागृतीसाठी उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा जिल्हा निवडणूक वातावरण निर्मिती प्रमुख सुदर्शन तुपे, उपआयुक्त अंकुश पांढरे, स्वीप नोडेल ऑफिसर स्वप्नील सरदार, शिक्षण अधिकारी भरत तिनगोटे, केंद्रीय मुख्याध्यापक संजीव सोनार, शशिकांत उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप अंतर्गत प्रियदर्शनी शाळेत पालक मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात उस्मानपुरा शाळेच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करून पथनाट्याद्वारे प्रत्येकाने मतदान केलेच पाहिजे, अठरा वर्षावरील युवकांनी मतदान यादीत नाव नोंदवून घ्यावेत असा संदेश दिला. हे पथनाट्य मनोहर महाडिक यांनी लिहिले आहे. पथनाट्यातून लोकशाही बळकटीसाठी मतदान करणे आवश्यक आहे, सर्वांनी मतदान केलेच पाहिजे, तसेच उखाण्यातून मतदानाविषयी जनजागृती केली. पथनाट्यानंतर विद्यार्थ्यांनी जनजागृती रॅली काढली. प्रियदर्शनी विद्यालय, मनपा गारखेडा व उस्मानपुरा विद्यालय, गीता विद्या मंदिर, अमान विश्व हायस्कूल या शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.